बैठक घेण्यात आली, काय निर्णय झाला?
मग घरी जाणार.
आपल्या सर्वांच्या माध्यमातून समाजाला मी मी सांगू इच्छितो, एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला अनुसूचित जाती अंतर्गत वर्गीकरण झालं पाहिजे, उपवर्गीकरण झालं पाहिजे असा निर्णय सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी दिला. देशामधल्या अनेक राज्यांनी हा निर्णय तातडीनं लागू केला आणि त्या ठिकाणी अंमलबजावणी सुरू झाली. परंतु पुरोगामी असणाऱ्या महाराष्ट्र राज्यामध्ये साधारण एक वर्षापासून आजपर्यंत या ठिकाणी हा निर्णय अजूनही लागू झालेला नाही. तो तातडीने लागू व्हावा या संदर्भानं आमची लढाई या महाराष्ट्रामध्ये अनेक महिन्यापासून गेल्या अनेक वर्षापासूनची या ठिकाणी चालू आहे. मुद्दा असा आहे की शासनानं या ठिकाणी पुढचं पाऊल टाकलं होतं. या ठिकाणी न्यायमूर्ती अनंत बदर समिती या ठिकाणी महाराष्ट्राने या उपवर्गीकरण लागू करण्याच्या संदर्भानं नेमली होती. या म समितीला तीन महिन्याचा कालावधी निवडणुकीच्या अगोदर ती जाहीर असल्या केल्यामुळं ती तीन महिन्याचा कालावधी संपल्यानंतर दुसऱ्यांदा साधारणतः सहा महिन्याचा आठ महिन्याचा मुदतवाढ त्या समितीला त्या ठिकाणी दिली.
आठ महिने
आणि आमची बारा जूनला आदरणीय मुख्यमंत्री महोदयासोबत सह्याद्री गेस्ट हाऊसवरती या संदर्भानं बैठक झाली होती आणि बारा जून ते चौदा सप्टेंबरपर्यंत त्याची मुदत शिल्लक होती. हा कालावधी थोडासा मोठा आहे आणि या कालावधी कमी करून हा अहवाल तातडीनं सादर करण्याच्या सूचना द्याव्या अशा प्रकारची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली होती. आणि म्हणून त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी कबूलही केलं होतं की हा कालावधी कमी करून हा आम्ही निर्णय लवकरात लवकर सादर महाराष्ट्रासमोर सादर करण्याचा दृष्टिकोन आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी व्यक्त केली होती. म्हणून संबंध महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला किंवा अनुसूचित जाती अंतर्गत इतर जातींना या ठिकाणी सर्वांनाच असं वाटलं होतं की हा लवकर निर्णय या ठिकाणी होईल. परंतु आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता येणाऱ्या काळामध्ये पुढच्या महिन्यात किंवा आणखीन काही दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद किंवा प महानगरपालिकेच्या अनुषंगानं आचारसंहिता लागणार आहे आणि त्याच्यापूर्वी आणखी सहा महिन्याची मुदत काल बारा तारखेला या ठिकाणी शासनाने या ठिकाणी परत त्यांना मुदतवाढ दिलेली आहे. आमची अपेक्षा होती की या मंथ एंडपर्यंत हा अहवाल या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडे सादर होऊन महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये याला अंतिम स्वरूप रो देऊन या ठिकाणी उपवर्गीकरणाचा निर्णय होईल अशी अपेक्षा होती. परंतु तो आमचा अपेक्षाभंग फार मोठ्या प्रमाणामध्ये झाला. म्हणून हे मुदत जे वाढ या ठिकाणी जी आरला समितीला देण्यात आलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सगळे जण सम जमलोत. आम्ही यानंतर लगेच आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला तिथं आम्ही शासनाकडे आम्ही निवेदन त्या ठिकाणी या संदर्भानं आम्ही नाराजीचा आम्ही त्यांना देऊ इच्छितोय आणि हे लवकरात लवकर आचारसंहितेच्या अगोदर हा अहवाल सादर करावा अशा पद्धतीची आमच्या सर्वांची या ठिकाणी मागणी आहे.
पालकमंत्री देखील नांदेडच्या दौऱ्या दौऱ्यावर आहेत. आपलं शिष्टमंडळ वगैरे त्यांची भेट घेणार आहे का?
भेटा ना.
हा भेटणार आहे, भेटणार आहे.
काय निर्णय झाला?
सकल मातंग समाज महाराष्ट्राच्या वतीने आज आमच्या जिल्ह्यामध्ये माननीय घाटेसाहेब आणि सर्व गणेशरावजी, गंगाधररावजी आणि इतर सर्वच मान्यवरांच्या उपस्थित बैठक झाली. ही बैठक प्रामुख्याने बदर समितीला पुन्हा एकदा दुसऱ्यांदा सहा महिन्याची मुदतवाढ दिली. त्याच्या बाबतीत समाजाचा रोष आहे, ती नाराजगी आहे, ते व्यक्त करण्यासाठी, त्याची पुढची भूमिका ठरवण्यासाठी आज ही आम्ही बैठक घेतलेली आहे. भावांनो, महाराष्ट्र ज्या एक आठ दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या सात बेंचनी आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचे अधिकार राज्य सरकारला दिले, ते निर्णय देणारे न्यायपीठाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड साहेब महाराष्ट्राचे, त्या न्याय न्यायपीठामध्ये दुसरे न्यायमूर्ती गवई साहेब महाराष्ट्राचे आणि दोन्ही प्रमुख न्यायमूर्ती, आता ते मुख्य न्यायमूर्ती गवई साहेब आहेत, हे दोन्ही प्रमुख न्यायमूर्ती असलेले निकाल दिलेल्या निकालाची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकार आपल्या न्यायमूर्तीचा त्याच्यावर अंमलबजावणी करण्यासाठी विलंब करत आहे आणि आपल्याच न्याय सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तीचा आणि न्यायालयाचा अवमान करण्याची भूमिका सरकार घेत आहे, अशा पद्धतीची आमची भावना निर्माण झालेली आहे. एक आठ दोन हजार चोवीसच्या नंतर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे आम्हाला वर्गीकरण देण्यासाठी न्यायमूर्ती बदर समिती नियुक्त केली. त्यांना तीन महिन्याचा कालावधी दिला. निवडणुकीचं कारण सांगून नंतर आपल्याच काही लोकांनी, ज्यांना या विषयाचं गांभीर्य किती पद्धतीनं कसं घेतात माहीत नाही, सरकारला विनंतीचं पत्र द्यायला लावून आमच्याच लोकांकडून त्यांनी आठ महिन्याची मुदतवाढ दिली. ती द्यायची गरज नव्हती. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र सरकारकडे लहुजी साळवे अभ्यास आयोगाचा अहवाल आहे, त्याच्यात पूर्ण इम्पेरिकल डाटा आहे, माहिती आहे. महाराष्ट्राकडे अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समितीचा पूर्ण डाटा मा रिपोर्ट आहे. बार्टीनं दिलेला रिपोर्ट महाराष्ट्र शासनाकडे आहे. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सनं घेतलेला इम्पेरिकल डाटा ते महाराष्ट्र सरकारचा आहे, महाराष्ट्र सरकारकडे आहे. आणि एक आठ दोन हजार चोवीसच्या जजमेंटमध्ये त्याच्यामध्ये उल्लेख आलेला आहे. त्या जजमेंटमध्ये बी डी देशमुख समिती जे एकोणीसशे त्रेसष्टला बसली, चौसष्टला स्वीकारली, त्याचा वर्गीकरणाचं शिफारस त्या समितीनं केलेली आहे, त्याचा उल्लेख एक आठ दोन हजार चोवीसच्या जजमेंटमध्ये आहे. आणि लहुजी साळवे अभ्यास आयोगाचा सुद्धा उल्लेख त्या एक आठ आठ एक आठ दोन हजार चोवीसच्या जजमेंटमध्ये आहे. मग जजमेंटमध्ये ज्या आयोगाचा उल्लेख आहे ज्या समितीचा उल्लेख आहे आणि ती समिती वर्गीकरण करा असं शिफारस केलेली आहे आणि त्या जजमेंटमध्ये तसं मान्य केलेलं असताना सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या महाराष्ट्र सरकार ही समिती नेमून बदर समिती त्याला वारंवार ही तीस दुसऱ्यांदा मुदतवाढ देऊन महाराष्ट्रातल्या मातंग समाजाच्या भावनेसोबत खेळण्याचं काम करत आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या मातंग समाजाच्या भावना तीव्र आहेत. आज आम्ही ह्या बैठकीच्या नंतर निवेदन मान्य जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहोत. त्यानंतर पालकमंत्री उद्या सतरा सप्टेंबरला ध्वजारोहणासाठी येत आहेत. आजच संध्याकाळी आम्ही सर्व जिल्ह्यातली सर्व प्रमुख कार्यकर्ते पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीत माननीय पाल मान्य पालकमंत्री अतुलजी सावे साहेबांना हा जो काढलेला मुदतवाढीचा जी आर आहे तो जी आर तात्काळ रद्द करून बदर समितीकडून तो अहवाल घेऊन शासनाने त्याच्यावर वर्गीकरणाची कार्यवाही करावी अशा पद्धतीचं निवेदन देणार आहोत. अन्यथा नांदेड जिल्ह्यापासून आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीने क म्हणजे बेमुद्दत धरणे आंदोलन आम्ही इथे डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा आहे, त्या पुतळ्याच्या समोर हजारोच्या संख्येनं बेमुद्दत धरणे आंदोलन आम्ही या वर्गीकरणाच्या विषयासाठी करणार आहोत. त्याच पद्धतीनं सकल मातंग समाज महाराष्ट्राच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी या वर्गीकरणाच्या संदर्भात हे शासन निर्णय जे मुदतवाढीचा आहे तो रद्द करून लवकरात लवकर वर्गीकरणाची अंमलबजावणी करावी यासाठी महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये सकल मातंग समाजाच्या वतीने धरणे धरण्याचं आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.